नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बार्टी अंतर्गत जेईई नीट प्रशिक्षणाची ऑनलाईन प्रक्रिया सुरू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत म्हणजेच बार्टी मार्फत राज्यातील अनुसूचित जातीच्या उमेदवारासाठी जेईई आणि नीट या प्रवेश प्रक्रियेच्या निशुल्क अनिवासी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. या अंतर्गत शहरात जेईई आणि नीट सारख्या प्रत्येक 100 जागासाठी प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मोफत देण्यात येणार आहे. प्रशिक्षणासाठी विद्यार्थी इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. विद्यार्थ्याजवळ महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा व आदिवासी दाखला म्हणजेच डोमेसियल सर्टिफिकेट असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत असावे. विद्यार्थी दिव्यांग असल्यास 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचा प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करावी लागेल. जेईई आणि नीट प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी नमूद केल्याप्रमाणे महिला 30%, दिव्यांग 5%, अनाथ 1%, वंचित 5% अशा जागा बार्टीमध्ये आरक्षित असतील. प्रशिक्षणातील सर्व जागासाठी प्राधान्याने इयत्ता 10वीच्या गुणाच्या आधारे गुणवत्तानिहाय उमेदवाराची निवड करण्यात येईल. प्रशिक्षणाचा कालावधी 24 महिन्याचा म्हणजेच 2 वर्षाचा असणार आहे. प्रशिक्षण काळात 75%पेक्षा जास्त उपस्थिती राहिल्यास विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये एवढे विद्यावेतन दिले जाणार आहे. पात्र उमेदवारांना पुस्तक संचासाठी प्रति विद्यार्थी 5,000 रुपये एवढी एकरकमी रक्कम अदा करण्यात येईल. या प्रशिक्षण योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 30 जुलै आहे. अधिकाधिक माहिती विद्यार्थ्यांना घेण्यासाठी, विद्यार्थ्यांना ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे. या लिंकवर जाऊन आपण बार्टी अंतर्गत जेईई आणि नीट प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करू शकता. तेव्हा आजच या लिंकवर जाऊन माहिती घ्या. बार्टी सारथी महाज्योती आरटी या संस्थेमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमासाठी प्रवेश देण्यात येईल. तसेच या संस्थांमधील विद्यार्थी संख्या सर्वसाधारण शिष्यवृत्ती, परदेशी शिष्यवृत्ती प्रवेश प्रक्रियेबाबत समान धोरण राबवण्यात येणार असल्याची ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.